Govind Govind Gopal Radhe Krishna Govind Govind Gopal Radhe Krishna.
परमपावन श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे महात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग भाग तेविसावा. अज्ञानाने अथवा नकळत झालेल्या पापांच्या नाशाकरिता मंत्र. आपल्या हातून नकळतपणे घडलेली पापे त्यांच्या फळांसहित नष्ट व्हावीत म्हणून प्रस्तुत मंत्राचा जप करायला सांगितलेला आहे. कोणतेही सश्रद्ध स्त्री पुरुष भाविक भक्त श्रद्धेने या स्वानुभूत सिद्ध मंत्राचा सांगितल्याप्रमाणे प्रयोग करून अनुभूती घेऊ शकतात. आत्मयोनिः स्वयंजातो वैखानः सामगायनः देवकीनंदनः स्रष्टा क्षितीशः पापनाशनः. आत्मयोनिः स्वतःच स्वतःचे उपादान कारण असणारा, स्वयंजातः स्वतःच स्वतःचे निमित्त कारण असणारा, वैखानः भूमीला विशेष रूपाने खोदून काढणारा, सामगायनः सामगान करणारा, देवकीनंदनः देवकीचा पुत्र, स्रष्टा सर्व लोक रचणारा, क्षितीशः पृथ्वीपती, पापनाशनः पापांचा नाश करणारा. आपली अपेक्षित कार्यसिद्धी होईपर्यंत या मंत्राचा स्नानानंतर शुचिर्भूत अवस्थेत एका जागी आसनावर बसून श्री भगवंतांची त्याप्रमाणे मनोभावे प्रार्थना करून रोज एकशे आठ वेळा मनातल्या मनात प्रेमादरपूर्वक जप करावा आणि अनुभूती घ्यावी. आपण करीत असलेल्या मंत्राबद्दल आणि मंत्राच्या देवतेबद्दल आपल्या हृदयात शंकारहित श्रद्धा असणे ही अशा सर्व उपासनांसाठीची अतिशय महत्त्वाची अट असते. संदर्भ श्री विष्णू सहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.
Govind Govind Gopal Radhe Krishna Govind Govind Gopal Radhe Krishna.